आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
चालकाचा ताबा सुटल्याने माल वाहतूक टेम्पो ओढ्यात कोसळला. तारदाळ शहापूर रोडवरील असणाऱ्या धरणाच्या ओढ्याच्या पुलावरून शनिवारी सकाळी नऊच्या सुमारास तारदाळहून शहापूरकडे जाणाऱ्या महिंद्रा कंपनीचा मालवाहतूक टेम्पोमधील चालकाचा स्टेअरिंगवरून ताबा सुटल्याने टेम्पो ओढ्यात पलटी झाला. सुदैवाने जीवितहानी टळली. सदर ओढ्यावरील पुलाचे काम सुरू असल्याने त्या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध अवजड वाहनासाठी प्रवेश बंद अशा प्रकारचा फलक लावण्यात आला होता. रस्त्याच्या मध्यभागी असणारा फलक चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचा टेम्पोवरील ताबा सुटल्याने टेम्पो पुलावरून ओढ्याच्या पात्रात पलटी झाला. सदर पुलावरून अशा प्रकारे अनेक वाहनांचे अपघात यापूर्वी झाले असून पुलावर संरक्षण कठडा असणे गरजेचे आहे, परंतु याकडे संबंधित विभाग पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्याने अपघात घडत आहेत. एखाद्याचा जीव गेल्यानंतर संबंधित प्रशासन जागे होणार की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. सदरचा अपघात झाल्यानंतर स्थानिक युवकांनी रस्त्याच्या मध्यभागी असणारा फलक काढून रस्त्याच्या कडेला लावत रस्ता वाहतुकीला मोकळा केला. वंदे मातरम न्यूजसाठी विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.